जी आढावा बैठक आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेश दुने साहेब, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार झोले साहेब, त्र्यंबकेश्वरचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष मुळाने साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. मला त्र्यंबकेश्वर तालुक्याचा जो मी बघितलेला अनुभव आहे तो सांगावासा वाटला म्हणून मी बोलायची इच्छा व्यक्त केली. नाना जेव्हा तालुक्यामध्ये फिरलो ना दोन दिवस, तुम्ही बोलले कार्यक्रम आहे, खूप ठिकाणी फोन केले, संपर्क केले, पण त्या लोकांपर्यंत पोहोचलोच नाही आपण. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की एक सात आठ लोकांची टीम नेमा आणि सदस्य नोंदणी मोहीम आपण एका आठवड्याभरात चालू करू. आपल्याला कार्यकर्ते खूप आहेत, त्या गावापर्यंत आपण पोहोचलोच नाही. त्या गावात आपले अजितदादांना मानणारा आणि वैयक्तिक तुम्हाला मानणारा वर्ग आहे. तुम्ही जर आठ दिवस वेळ दिला ना तर आपल्याला हॉल कमी पडेल इतकी गर्दी राहील. आणि खूप महिला अशा आहेत की.